हिरे प्रमाणीकरण क्षेत्रातील प्रतिष्ठान ब्रिटिश कंपनी एसजीएल लॅबच्या वतीने पुण्यात हिरे आणि दागिन्यांबाबतच्या शैक्षणिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. डॅझल विथ डायमंड्स नावाचा हा १४वा कार्यक्रम असून, या वार्षिक कार्यक्रमाचा उद्देश ८५ अब्ज डॉलरच्या रत्ने आणि दागिने उद्योगाचा आधारस्तंभ असलेल्या रिटेल विक्री संघांना शिक्षित करणे हे आहे. डॅझल आणि डायमंड्स हा शैक्षणिक उपक्रम असून, जो उद्योगातील रिटेल विक्री संघांची महत्त्वपूर्ण भूमिका ओळखतो. रिटेल विक्री कर्मचाऱ्यांचे समर्पण आणि कौशल्य त्यामुळे रत्न आणि दागिना उद्योग ८५ अब्ज डॉलरपर्यंत वाढला आहे. यांना सतत शिक्षित करणे आणि त्यांचे यश साजरे करणे महत्त्वाचे आहे, असे एसजीएल लॅब्सचे व्यावसायिक विकास संचालक जिगर व्होरा यांनी यावेळी सांगितले. डॅझल विथ डायमंड्स हा या पूर्ण दिवसाच्या कार्यक्रमातील सकाळच्या सत्राचे उद्घाटन पीएनजी ज्वेलर्स श्री. सौरभ गाडगीळ यांच्या हस्ते झाले. या सत्रात पुण्यातील सर्व ज्वेलर्सच्या विक्री कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. संध्याकाळी पुण्यातील प्रतिष्ठित ज्वेलर्सचा सहभाग असलेली दोन चर्चासत्रे झाली. या कार्यक्रमात फतेहचंद रांका प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.